कोरोना संकटामुळे मागील 2 वर्षापासून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साधेपणाने साजरी करण्यात आली होती. आता कोरोना निर्बंध उठल्यामुळे राज्यात 14 एप्रिल 2022 भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 131वी जयंती राज्यभरात धूमधडाक्यात साजरी करण्यात येत आहे. भारतीय संविधानाचे निर्माते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी खामगावात हजारो अनुयायी जमले होते. भीम सैनिकांमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीचा उत्साह ओसंडून वाहत होता. भीम जयंतीनिमित्त खामगाव शहरातून विविध मंडळाकडून शहरातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये हजारो अनुयायी सहभागी झाले होते. मागील 8 दिवसापासून सर्वत्र जयंती साजरी करण्याची जय्यत तयारी सुरू होती. जयंतीनिमित्त ठिकठिकाणी विविध कार्यक्रम पार पडले. येथील नगर परिषद मैदानावरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची रंगरंगोटी करून परिसरात आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आली. जयंतीनिमित्त पहाटेपासूनच अनुयायींनी अभिवादनासाठी गर्दी केली होती. दुपारी 3:30 वाजेपासून शहरात भव्य मिरवणुकीला प्रारंभ झाला. या मिरवणुकीत बाळापूर फैल भागातील सम्राट अशोक मंडळ, भीमशक्ती मंडळ, पंचशील मंडळ, हरिफैल भागातील सम्राट क्रीडा मंडळ, शंकरनगर भागातील समता क्रीडा मंडळ, हिरानगर भागातील तथागत क्रीडा मंडळ अशी 7 मंडळे सहभागी झाली होती. माजी आमदार राणा दिलीपकुमार सानंदा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला हारार्पण करून अभिवादन केले. यावेळी माजी नगराध्यक्षा सरस्वती खासने, खामगाव विधानसभा युवक काँग्रेसचे अध्यक्ष रोहित राजपूत, तुषार चंदेल, प्रीतम माळवंदे, सुरेश बोरकर, अशोक देशमुख, गजानन राऊत, रितेश पवार, पिंटू मोरे, सतीश तिवारी यांच्यासह काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी मंडळाच्या वतीने लेझिम, लाठीकाठी, मलखांब यासह विविध क्रीडा कौशल्ये सादर करण्यात आली. ढोल, ताशे व डीजेच्या निनादात हजारो महिला पुरुष मिरवणुकीत सहभागी झाले होते. निळे झेंडे, पताका, बॅनरने खामगाव शहर सजले असून भीम भगवान की जय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो अशा निनादाने खामगाव शहर दुमदुमून गेले होते. मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, खामगाव.